लास्ट एक्सरसाइज आहे नाईनच्या विद्यार्थी मित्रांनो तुमच्यासाठी. आता हे नववीचा अभ्यासक्रम संपतोय आणि चांगली खुश खबर तुमच्यासाठी की लवकरच लवकर दहावीचे व्हिडिओ आपण चालू करतोय. ठीक आहे, नववीचे व्हिडिओ संपताय, लगेच दुसऱ्या दिवसापासून दहावीचे व्हिडिओ चालू होत आहे. ठीक आहे, कंटिन्यू लेक्चर बघत राहा. स्टार्ट करूया शेवटची एक्सरसाइज नाईन पॉईंट थ्री. सगळेजण एक्साइटेड आहे, कॉन्फिडन्समध्ये सगळेजण लगेच लाईक करा आणि लगेच बघा इकडे chapter surface area and volume. बस याच्यात दोनच गोष्टीवर आहे, एक आहे हेमिस्फिअर आणि एक आहे स्फिअर. एक आहे हेमिस्फिअर आणि काय एक आहे स्फिअर. हेमी म्हणजे अर्धा गोल, हेमी म्हणजे काय, या स्फिअरचे दोन तुकडे, दोन भाग जर पाडले तर एक भाग बनेल हेमिस्फिअर. मग दोन गोष्टी, कर्व्ह सरफेस एरिया आणि नंतर टोटल सरफेस एरिया आणि नंतर व्हॉल्यूम. बस तीनच फॉर्म्युले, कर्व्ह सरफेस एरिया, स्फिअर, नंतर हेमिस्फिअर, नंतर टोटल सरफेस एरिया, नंतर व्हॉल्यूम. तर बघूया वेळ वाया न घालता. पहिला प्रश्न, find the surface area and volume of sphere. बर, सरफेस एरिया असतो फोर पाय आर स्क्वेअर. किती असतो सरफेस एरिया? कोणाचा? व्हॉल्यूमचा, याचा स्फिअरचा जो आहे सर, स्फिअर माहिती आहे ना तुम्हाला? स्फिअर, हे स्फिअर, हे स्फिअर, हे स्फिअर, हे काय सगळं सांगा स्फिअर. तर स्फिअरचा surface area four pi r square. Surface area किती असतो बोला? फोर पाय आरचा स्क्वेअर. आणि दुसरी गोष्ट, याचं जर व्हॉल्यूम विचारलं, याचं काय विचारलं? व्हॉल्यूम. तर व्हॉल्यूम नेहमी लक्षात ठेवायचं four by three pi r cube, four by three pi आरचा cube. बाकी काहीच करायचं नाही, व्हॅल्यू पुट करायची आहे. आणि इथं व्हॅल्यू पुट करा चार, पायची व्हॅल्यू बावीस भागिले सात, रेडियस किती आहे चार, चार इंटू चार, बरोबर आहे? चार इंटू किती झाले चार. सरफेस एरिया विचारतोय आपण, कोणाचा? कोणाचं? स्फिअरचं. काय, हा एक स्फिअर आहे ज्याची रेडियस किती बाळांनो? चार सेंटीमीटर आहे. किती मीटर आहे? चार सेंटीमीटर. मग आता तुम्ही सांगा, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी आणि चार चौक सोळा भागिले सात, सरफेस एरिया किती आला सांगा पटकन, कॅल्क्युलेशन करा. सरफेस एरिया पटकन कॅल्क्युलेशन करून सांगा. आज गुणाकार मी करणार नाही, तुमच्याकडून अपेक्षा. दोनशे पॉईंट शहाण्णव, अगदी बरोबर आहे, दोनशे पॉईंट शहाण्णव स्क्वेअर सेंटीमीटर. आज मात्र गुणाकार भागाकार तुम्हाला करायचा आहे, आज शेवटची एक्सरसाइज मी करणार नाही. ठीक आहे. हा, आता व्हॉल्यूम विचारलं, व्हॉल्यूम सांगा. चार छेद तीन, पायची व्हॅल्यू किती बाळांनो? बावीस भागिले सात, रेडियस किती आहे? चार, चार इंटू चार इंटू चार. आता यांचा सगळ्यांचा गुणाकार करा, बावीस चौक अठ्ठ्याऐंशी आणि चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट आणि भागिले सात्रिक एकवीस. हे सगळं जर केलं तर व्हॉल्यूम तुम्हाला भेटून जाईल. सांगा पटकन व्हॉल्यूम किती?
दोनशे सदुसष्ट पॉईंट पंच्याण्णव क्युबिक सेंटीमीटर. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. चला आता दुसरा प्रश्न सेम, एक त्याची रेडियस किती आहे? नऊ सेंटीमीटर. किती आहे? नऊ सेंटीमीटर. सरफेस एरिया सांगा. हा काय सरफेस एरियाचा फॉर्म्युला? फोर पाय आरचा स्क्वेअर, चार गुणिले पायची व्हॅल्यू बावीस भागिले सात. रेडियस किती बाळांनो सांगा पटपट. नऊ, नऊ गुणिले नऊ, तर बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, नऊ नऊ एक्क्याऐंशी, यांचा गुणाकार करायचा भागिले सात करायचं. किती आलं सरफेस एरिया सांगा पटकन, कोण सांगताय? दहा हजार सतरा पॉइंट छत्तीस स्क्वेअर सेंटीमीटर. बरोबर आहे का? दहा हजार चेक करत राहा, ठीक आहे, चेक करत राहा. म्हणजे दहा हजार नाही, एक हजार आहे, एक झिरो कमी करा, एक हजार सतरा. ठीक आहे, एक शून्य मी कमी करतो वाटल्यास. थोडंसं व्यवस्थित करेक्शन करून सांगा, असं उगाच सांगू नका. एक हजार सतरा पॉईंट छत्तीस बरोबर आहे, एक हजार सतरा पॉईंट छत्तीस आहे का? आहे, नक्की. आता कॅल्क्युलेशनचा पार्ट तेवढा तुम्ही करायचं. आता व्हॉल्यूम, व्हॉल्यूमचा काय फॉर्म्युला आहे बोला? हाच formula, four by three pi, पायची value बावीस भागिले सात, रेडियस म्हणजे किती आहे? रेडियस किती आहे? नऊ नऊ नऊ. मग किती आलं कॅल्क्युलेशन सांगा पटपट. बावीस चौक अठ्ठ्याऐंशी, सात त्रिक एकवीस, आणि याचा गुणाकार सांगा, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि एक्क्याऐंशी, नऊचा वर्ग सातशे एकोणतीस, सातशे एकोणतीस, एकोणतीस. हा, हे सगळं जर केलं व्हॉल्यूम येईन तुमच्याजवळ. किती आलं बघा, तीन हजार बावन्न पॉईंट झिरो आठ क्युबिक सेंटीमीटर. बरोबर आहे का? अगदी बरोबर आहे का? तीन हजार बावन्न पॉईंट झिरो आठ, तीन हजार बावन्न पॉईंट झिरो आठ. ठीक आहे, बघत राहा, सांगत राहा. ठीक आहे, हा झाला प्रश्न क्रमांक कितवा? दुसरा. आता कितवा करू? आता तिसरा करूया. लक्ष द्या, तिसरा. रेडियस किती आहे? साडेतीन. किती आहे रेडियस? किती याची? साडेतीन रेडियस आहे ना. हा, तर फॉर्म्युला सांगा सरफेस एरियाचा काय रे बाळा? फोर पाय आर स्क्वेअर. पाठ झाला असेल स्क्वेअरचा, फोर पाय आर स्क्वेअर. हा, मग सांगा पटपट. चार पायची व्हॅल्यू बावीस भागिले सात, रेडियस किती आहे? तीन पॉईंट पाच गुणिले तीन पॉईंट पाच, साता पाचा पस्तीस, झिरो पॉईंट पाच. हा हा चार गुणिले झिरो पॉईंट पाच म्हणजे दोन झाले, चार पंचे वीस म्हणजे दोन, बावीस गुणिले साडेतीन. सांगा बावीस दोन्ही चौवेचाळीस गुणिले साडेतीन किती आले सरफेस एरिया? सांगा पटकन, कोण सांगतं?
एकशे त्रेपन्न पॉईंट
एकशे त्रेपन्न पॉईंट शहाऐंशी. तुम्ही कॅल्क्युलेशन करा स्क्वेअर सेंटीमीटर. ठीक आहे, स्क्वेअर सेंटी. आता काय काढायचं? व्हॉल्यूम. सांगा पटकन, काय फॉर्म्युला व्हॉल्यूमचा? Four by three pi r cube. किती आहे?
Pi R cube. सांगा पटापट. फोर बाय थ्री पाय, पायची व्हॅल्यू बावीस भागिले सात, रेडियस किती आहे? साडेतीन इंटू साडेतीन इंटू साडेतीन. पटापट कॅल्क्युलेशन करा, सांगा पटकन किती आलं व्हॉल्यूम?
एकशे एकोणऐंशी
एकशे
एकोणऐंशी पॉईंट
हा एकशे एकोणऐंशी पॉईंट पन्नास क्युबिक, हा क्युबिक सेंटीमीटर.
सेंटीमीटर.
चला झालंय व्हॉल्यूम. काय काढलंय? व्हॉल्यूम. किती प्रश्न झाले? पहिला, दुसरा, तिसरा. किती झाले? तिसरा. नक्की काय अडचण कोणाला? हम्म काय अडचण? नेक्स्ट क्वेश्चन लिहा. कितवा झाला? तीन. किती प्रश्न झाले? हा पहिला झाला. आता लगेच हे शो. हा अरे यार, इथं आलं का ते? थोडं डिलीट मारून घेशील ना? हा कितवा? नाही ना, लगेच हे इकडे पहा, इकडे पहा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, if the radius of solid hemisphere, hemisphere या हेमिस्फिअर म्हणजे अर्धा, स्फेअरचे दोन तुकडे, स्फेअरचे किती तुकडे? दोन. लक्ष द्या इकडं. हेमिस्फिअर म्हणजे हा सांगा पटकन, अर्धा. कर्व्ह सरफेस एरिया विचारला, कर्व्ह सरफेस एरिया किती फॉर्म्युला असतो? टू पाय आरचा स्क्वेअर. रेडियस किती आहे? Surface area, total surface area. If the radius of a solid hemisphere किती आहे? सॉलिड हेमिस्फिअरची रेडियस किती आहे? पाच सेंटीमीटर. किती आहे? लक्ष द्या, पाच सेंटीमीटर. मग कर्व्ह सरफेस एरिया किती राहणार आहे? दोन गुणिले पायची व्हॅल्यू किती सांगताय? तीन पॉईंट चौदा. रेडियस किती आहे? पाच गुणिले पाच. सांगा पटापट. पाच गुणिले किती झाले? दहा. दहा गुणिले तीन पॉईंट चौदा गुणिले पाच. पटापट आन्सर सांगा. दहा, हम्म पाच चौक वीस, हा पाच एक पाच आणि दोन सात, पाच त्रिक पंधरा, हा पंधरा पॉईंट एकशे सत्तावन्न आहे का बघा. कर्व्ह सरफेस एरिया पटापट सांगा, स्क्वेअर सेंटीमीटर. आता काय विचारलं? कर्व्ह सरफेस एरिया विचारलं. आता काय व्हॉल्यूम पण विचारलं का? Total surface area, total surface area कोणाचा? हेमिस्फिअरचा. कोणाचा बाई? हा थ्री पाय आर स्क्वेअर. किती? Three pi r square. Three पायची value तीन पॉईंट चौदा, रेडियस किती? पाच गुणिले पाच. पटापट सांगा. तीन गुणिले तीन पॉईंट चौदा गुणिले पंचवीस, पंचवीस हा चार त्रिके झाले बारा, तीन एक तीन आणि एक चार, तीन त्रिक नऊ, नऊ बेचाळीस पॉईंट गुणिले पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस चौक शंभर आणि पाच एकशे पाच, पंचवीस नऊ दोनशे पंचवीस.
आणि हे दहा, दोनशे पस्तीस. बघा आन्सर आहे का? दोनशे पस्तीस पॉईंट पन्नास. पटपट तुम्ही हा square centimetre total surface area नक्की का? हा चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया. स्क्रीनशॉट काढत राहा, ठीक आहे. हा बघा आता सरफेस एरिया ऑफ कोण आहे? स्फिअर दिलेला आहे, त्याचा सरफेस एरिया दिलेला आहे, किती आहे? अठ्ठावीस सव्वीस सेंटीमीटरचा square. Then find its volume. मग रे रेडियस पण फाइंड करू आणि व्हॉल्यूम पण फाइंड करू, चालेल ना? बरोबर आहे ना? हा सांगा आता पटकन, सरफेस एरिया ऑफ स्फिअर किती असतो? फोर पाय आरचा स्क्वेअर किती आहे? फोर पाय आर स्क्वेअर किती दिला? अठ्ठावीस सव्वीस इंटू फोर. पायची व्हॅल्यू सांगा पटकन. पायची व्हॅल्यू तीन पॉईंट चौदा. हा रेडियस माहिती आहे का? नाही माहित. आरचा स्क्वेअर हे इकडे घेऊन या. अठ्ठावीस सव्वीस गुणिले चार तीन पॉईंट चौदा आरचा square, both side taking square root. सांगा बालकांनो किती आला रेडियस? सांगा पटकन रेडियस किती आला? अठ्ठावीस सव्वीस, अठ्ठावीस सव्वीस याचं स्क्वेअर रूट अठ्ठावीस सव्वीस आणि चार चौकी झाले सोळा, हाच्याला एक, चार आणि एक झाले पाच आणि चार त्रिक बारा, बारा छप्पन, बारा छप्पन, बारा एक बारा. म्हणजे हे साधारणतः तुमची जी रेडियस आहे क्वेश्चन नंबर तीन मध्ये दीडपट आहे. दीडपट म्हणजे पंधरा. किती सेंटीमीटर आहे? पंधरा सेंटीमीटर. किती आहे? दीडपट आहे नाही याच्या. हा आता याचं व्हॉल्यूम काढा, सांगा. फोर बाय थ्री पाय तीन पॉईंट चौदा, रेडियस किती? पंधरा गुणिले पंधरा गुणिले पंधरा गुणिले पंधरा. पटकन सांगा. हा सांगा पटकन व्हॉल्यूम किती? तीन एक तीन, तीन पाच पंधरा, पाच चौकी झाले वीस, वीस गुणिले तीन पॉईंट चौदा आणि पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस. ठीक आहे, व्हॉल्यूम येऊन तुमचा दोनशे पंचवीसच्या दुप्पट साडेचारशे. किती? दोनशे पंचवीसच्या दुप्पट साडेचारशे आणि हे शून्य इंटू तीनशे चौदा भागिले शंभर, हे शून्य कट शून्य कट, पंचेचाळीस चौक एकशे ऐंशी, अठरा पंचेचाळीस एक पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि अठरा पंचावन्न, साठ त्रेसष्ट, त्रेसष्ट किती? त्रेसष्ट. किती आलं सांगा पटकन. व्हॉल्यूम, व्हॉल्यूम विचारलेलं आहे चौदा एकशे तीस. किती? चौदा एकशे तीस क्युबिक सेंटीमीटर, क्युबिक सेंटीमीटर. हा झाला प्रश्न क्रमांक तिसरा. कॅल्क्युलेशन करायचं तुमची रिस्पॉन्सिबिलिटी, थोडंफार कॅल्क्युलेशन गुणाकार भागाकार आहे तेवढं करा, वेळ कमी असल्यामुळे मी फास्ट करतोय. हा चौथा प्रश्न पहा, find the surface area of sphere. Surface area of sphere दिलेला आहे, किती आहे? अडोतीस शून्य आठ क्युबिक सेंटीमीटर. हा विचारलं, काय विचारलं रे? Find the surface area. पहिले रेडियस काढा. रेडियसचा काय फॉर्म्युला? सरफेस एरियाचा काय फॉर्म्युला?
व्हॉल्यूम हे काय दिलेलं आहे? Find the surface area of sphere. Volume दिलेला आहे. काय दिलेलं आहे बोला, काय दिलेलं आहे खुशी? व्हॉल्यूम दिलेलं आहे. मग व्हॉल्यूमचा काय फॉर्म्युला? फोर बाय थ्री पाय आरचा cube. Four by three pi, पायची value किती घ्या? बावीस भागिले सात. रेडियस किती आहे? रेडियस माहित नाही. आरचा क्यूब अडोतीस आठ शून्य आठ. तिकडे घेऊन जा, सगळं सगळं तिकडे घेऊन जा. अडोतीस आठशे आठ गुणिले सात्रिक एकवीस आणि बावीस चौक अठ्ठ्याऐंशी. याचा जर क्यूब रूट काढला, या अठ्ठ्याऐंशी याचा जर क्यूब रूट काढला तर ते जवळपास किती येणार तुमचा? बघा पटकन, लगेच तुमचं कॅल्क्युलेशन सांगा पटकन. हा, नऊ हजार दोनशे एकसष्ट. किती? नऊ हजार दोनशे एकसष्ट. नऊ हजार दोनशे एकसष्ट याचा क्यूब रूट काढायचा. नऊ हजार दोनशे एकसष्टचा क्यूब रूट काढला तर एकवीस सेंटीमीटर येतं. किती सेंटीमीटर येतं? हा, तर साधारणतः एकवीस सेंटीमीटर. रेडियस किती आली? एकवीस सेंटीमीटर. सरफेस एरिया विचारला, सांगा सरफेस एरिया किती आहे? फोर पाय आरचा स्क्वेअर. पटपट सांगा. फोर पाय तीन पॉईंट चौदा रेडियस आर स्क्वेअर एकवीस गुणिले एकवीस. कुठतरी करा पटकन कॅल्क्युलेशन, सांगा पटकन किती आलं सरफेस एरिया? पंचावन्न चौवेचाळीस. किती? पंचावन्न चौवेचाळीस स्क्वेअर सेंटीमीटर. हा, हे झालं कितवा प्रश्न? हा चौथा प्रश्न. गुणाकार बाकी तेवढं तुम्हाला करणं आहे. ठीक आहे. हा, त्याच्यात वेळ वाया नाही घालू शकत आपण. ठीक आहे. क्वेश्चन नंबर पाचवा, volume of hemisphere. Volume of hemisphere, hemisphere दिलेलं आहे. किती रे? अठरा हजार pi cubic centimetre. Find its diameter. काय विचारलं बोला? हा, मग व्हॉल्यूम ऑफ हेमिस्फिअर किती असतो? टू बाय थ्री पाय आरचा cube. Two by three pi आरचा cube, बरोबर आहे का? किती? हजार पाय, अठरा हजार पाय. किती? हा, ह्या पाय कट पाय कट, मग आर क्यूब अठरा हजार गुणिले तीन भागिले दोन, बेनम अठरा. आर क्यूब म्हणजे नऊ हजार. किती? नऊ हजार गुणिले तीन तर आर क्यूब आला सत्तावीस हजार. किती? नऊ त्रिक सत्तावीस. याचा क्यूब रूट काढा, आर क्यूब, आरचा क्यूब रूटचा म्हणजे असं हे इथं पहा. हा, cube root of R cube आणि क्यूब रूट ऑफ सत्तावीस हजार. सत्तावीस म्हणजे तीनचा क्यूब किती असतो रे? तीन नऊ सत्तावीस, तीन आणि हे शून्य तीस. क्यूब रूट ऑफ तीस गुणिले तीस गुणिले तीस गुणिले तीस गुणिले तीस. मग हे तीन पैकी एक तीन बाहेर येईल तीस. मग रेडियस जर तीस आहे तर डायमीटर किती असतील? दोन गुणिले तीस किती? साठ सेंटीमीटर. किती?
इथं बालकांनो, इथं नववीचा सिलेबस झालेला आहे. थोडासा फास्ट घेतलं त्याबद्दल सॉरी, कारण की कॅल्क्युलेशन करायचे होते, वेळ नव्हता. आणि थोडंसं आपण पुढचे दहावीचे lecture fast, quick and fast बनवू आपण. ठीक आहे, तोपर्यंत धन्यवाद. कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा.